मी एक अशी स्टोरी तुम्हाला दाखवणार आहे फलटणमध्ये. अ, गोविंद दूध डेअरीमार्फत जे मुक्त संचार गोठे चालवले जातात तिथलं गायींचं नियोजन.
जवळजवळ दोनशे गोठे मुक्त संचार गोठे निर्माण झाले आणि आज तागायत जवळजवळ चार हजार एकशे पन्नास मुक्त संचार गोठ्यांची निर्मिती फलटण आणि फलटण परिसरामध्ये होत आहे.
हम्म. सर्वसाधारण
एका गोठ्यामध्ये पाच ते पन्नास गायी एवढ्या ह्या एका गोठ्यामध्ये सांभाळल्या जातात.
हम्म. हम्म, हम्म.
आज जवळजवळ हजारो गायी या मुक्त संचारमध्ये आनंदी आहेत.
हम्म.
आनंदी गायी एक आनंदी दूध देतात.
प्रत्येक गोष्टीचा वेगवेगळ्या आजारांवरती आपण उपचार करतो. कोरफडीचा वापर जो आहे तो आपण मस्टडीज झाल्यानंतर गाईला प्रथम उपचार म्हणून करत असतो.
हम्म. साधारण दिवसाला पंचवीस ते तीस लिटर दूध देणारी एक गाय आणि एकूण अठरा ते वीस हजार गायींची संख्या. या गायींचं ब्रीड पन्नास हजारांपर्यंत वाढवण्याचं नियोजन आणि या सगळ्यासोबतच दिवसाला लाखो लिटर दुधाचं संकलन. मी एक अशी स्टोरी तुम्हाला दाखवणार आहे फलटणमध्ये. अ, गोविंद दूध डेअरीमार्फत जे मुक्त संचार गोठे चालवले जातात तिथलं गायींचं नियोजन, अ, तिथल्या गायींच्या आरोग्याची व्यवस्था, त्यांच्या दुधांमधून निघणारं प्रोटीन आणि या सगळ्या गोष्टींबाबत घेतली जाणारी काळजी. म्हणजे अ, गोविंद दूध डेअरीचे जे अ, संचालक आहेत अ, संजीवराजे निंबाळकर, त्यांनी नियोजन असं केलं आहे की येत्या काळामध्ये जेव्हा पन्नास हजार गायी त्यांच्या तयार होतील, वेगवेगळे ब्रीड्स ते आता डेव्हलप करतायत, येत्या काळामध्ये फलटणचं ब्रीड म्हणून ओळखलं जाईल अशा गायी त्यांना तयार करायच्या, त्या दृष्टीने त्यांनी नियोजन केलं आहे. हे नियोजन कसं स्टेट ऑफ the art आहे. इस्रायलच्या पद्धतीने मुक्तसंचार गोठे त्यांनी कसे उभारलेत आणि अत्यंत कमी खर्चात गायींवरती I V F करूनसुद्धा एम्ब्रियो ट्रान्सप्लांट कसं करतात ते सुद्धा मी तुम्हाला इथे अ, समजावून सांगणार आहे. पण या गाईच्या गोठ्यात प्रवेश करण्यापूर्वी एक गोष्ट महत्त्वाची आहे, ती म्हणजे इथे याला बायो क्लिनर म्हणतात. आल्यानंतर यात तुम्ही उभं राहायचं, म्हणजे आत गेल्यानंतर तुमच्या पायाला लागून आलेले जे रोग असतात ते गायींपर्यंत पोहोचणार नाहीत, यासाठी ही काळजी घेतली जाते. या मुक्त गोठ्यांची संकल्पना आणि पूर्ण थीम काय आहे समजून घेण्यासाठी माझ्यासोबत आहेत गोविंद डेअरीचे डेअरी डेव्हलपमेंटचे जनरल मॅनेजर डॉक्टर शांताराम गायकवाड. अ, त्यांच्याकडून मी जाणून घेणार आहे या डेअरी डेव्हलपमेंटमध्ये अ, मुक्त गोठ्याची संकल्पना तुम्ही कुठून अ, आणली ही आणि आता किती गायी आणि पुढचं नियोजन कसं आहे?
गोविंद डेअरीची स्थापना एकोणीसशे पंच्याण्णव साली झाली आणि सुरुवातीलाच गोविंद डेअरीचे चेअरमन श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर साहेब त्यांच्या व्हिजनमधून सुरुवातीलाच शेतकऱ्यांसाठी काम करणारी डेअरी म्हणून गोविंद डेअरीची स्थापना झाली आणि त्यानुसार कमी खर्चामध्ये, कमी कष्टामध्ये आपल्या शेतकऱ्यांची कशी उन्नती व्हावी त्यानुसार त्यांचे कामकाजाचं नियोजन झालं.
हं, हं, हं. हां, हां. हां. हं, हं. हं, हं. हं. हं, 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 हं. हां. हं.
आज पाहिलं तर आपल्याला जास्त काम गोठ्यामध्ये करावं लागतं. हे पाहून आदरणीय बाबा आणि वहिनी साहेब एकदा स्वीडनला गेल्या होत्या.
हं.
त्या ठिकाणी त्यांनी अडीचशे गाईचा गोठा एक महिला सांभाळते हे पाहिलं.
हं.
मग त्यांना असं वाटलं की आपल्याही महिला हे का काम करू शकत नाहीत.
हं, हं, हं.
त्यानंतर मग इथं मुक्त संचार गोठ्याची एक संकल्पना या ठिकाणी सुरुवात झाली दोन हजार आठला.
हां. हं.
आणि त्यानंतर राजाळ्याला पहिला एक मुक्त संचार गोठा झाला. म्हणजे जे काही आपण अद्ययावत गोठ्यामधलं तंत्रज्ञान आहे, इस्रायल वगैरे पाहतो, तेच कमी खर्चामध्ये आपल्या पशुपालकांना कसं मिळेल हे आदरणीय श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर साहेब यांचं एक विषय होता, स्वप्न होतं.
हं, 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 हं. हं.
आणि त्या पद्धतीनं राजाळ्याला एक मुक्त संचार गोठा झाला.
हं. हं.
ह्या गोठ्यामध्ये काम कमी झालं, उत्पन्न वाढलं, जनावरांचा आजार कमी झालं. हे पाहून पुढं सहा महिन्यामध्ये कमी खर्चातले तेथील रिसोर्सेसचा वापर करून जवळजवळ दोनशे गोठे मुक्त संचार गोठे निर्माण झाले. आणि आज तागायत जवळजवळ चार हजार एकशे पन्नास मुक्त संचार गोठ्यांची निर्मिती फलटण आणि फलटण परिसरामध्ये होत आहे.
हं. एका गोठ्यात किती गाई?
आता सर्वसाधारण एका गोठ्यामध्ये पाच ते पन्नास गायी एवढ्या ह्या एका गोठ्यामध्ये सांभाळल्या जातात.
हं. हं, हं.
आणि आपण म्हणतो की या मुक्त संचार गोठ्यामध्ये काय होतं, गायला जेव्हा पाणी पाहिजे त्यावेळेला पाणी पिते, ज्यावेळेला चारा पाहिजे त्यावेळेला चारा, सावलीमध्ये बसते, उन्हामध्ये बसते, पूर्ण स्वातंत्र्य त्या गायीला आहे.
हं. हं. हं.
त्यामुळं ती एक आनंदी गाई असते. आणि त्यामुळेच गोविंद डेअरी डेअरीची एक टॅगलाईन आहे, हॅपी मेकर्स.
हं.
आज जवळजवळ हजारो गायी या मुक्त संचारमध्ये आनंदी आहेत.
हं.
आनंदी गायी एक आनंदी दूध देतात. आणि त्याच आनंदी नाहीत तर त्यांचे गोठा मालक आहेत, शेतकरी आहेत, त्यांचं सुद्धा काम कमी झालं.
हं.
आज दिवसातून पाच वेळा शेण काढायला लागत होतं, परंतु आता असे शेतकरी निर्माण झाले की ते महिन्यातून दोन महिन्यातून किंवा दोन तीन महिन्यातून एकदाच शेण काढतात किंवा ही कामं त्यांना करावं लागतात.
हं, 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 हं.
त्यांचंही काम कमी झालं आणि जनावरांचं उत्पन्न पण वाढलं. असा हा मुक्त संचार गोठा आहे.
आता हे दूध आहे. एक एक गाय साधारण किती दूध देते ही?
सुरुवातीला जर आपण पाहिलं, ज्यावेळेस सुरुवात केली, गाईचं जे उत्पादन होतं दहा ते पंधरा लिटर होतं.
हां. हां.
परंतु आता आदरणीय श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर साहेब बाबा यांचं एक स्वप्न होतं की आपल्या भागामध्ये तयार होणारं ब्रीड आपल्याला तयार करता येतं का.
हं. हं.
त्यानंतर गोविंद कामधेनू वंश सुधार योजनेची सुरुवात झाली आणि त्यानुसार या ठिकाणी सिद्ध वळू, इम्पोर्टेड वळू, नंतर सॉर्टेड सॉर्टेड वळू आणि एम्ब्रिओ ट्रान्सफर टेक्नॉलॉजी ह्या टेक्नॉलॉजीचा वापर करून ही गोविंद कामधेनू वंश सुधार योजना झाली.
हं. हं, हं. हं, हं. हं, हं, हं. हं, हं. हं.
आणि आतापर्यंत जवळजवळ अठरा हजार कालवडी या भागामध्ये तयार झाल्यात आणि भविष्यात अगदी जवळ लवकरच आपण पन्नास हजार कालवडींचा टप्पा या माध्यमातून आपण तयार करतोय.
हं.
आता ह्या गायी होताना इथं एक व्हिजन फार चांगलं ठेवलेलं आहे की आज फलटण हा जो एरिया पाहिला तर इथं उष्णतेचं प्रमाण जास्त आहे, तर मग ह्या भागामध्ये टिकणारी, जास्त उष्णतेला टिकणारी गायी आपल्या भागामध्ये तयार व्हावी.
हं. हं. हं.
दुसरं, आज आपल्याला अंशविरहित दूध निर्माण करायचं आहे, तर त्यासाठी आपली कमी आजारी पडणारी गाय पाहिजे आणि आपल्याला हे चांगलं दूध ग्राहकांसाठी एक चांगलं दूध तयार करायचं आहे, त्यामुळे एक चांगलं प्रोटीन असणारं दूध तयार व्हावं यासाठी ही योजना तयार आली.
हं. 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 आता ही जी गाय आहे, ही ही कोणत्या ही कोणत्या ब्रीडची आहे ही गाय?
आता ही एच एफ मधून तयार केलेली गाय आहे.
हां.
याच्यामध्ये एकच उद्देश ठेवलेला आहे की आपण सिलेक्शन पद्धतीने एच एफ मध्ये सुद्धा चांगल्या गायी तयार करतोय.
हं.
जशी ही या ठिकाणी पाहिलेली ही जर्शी जर्शी गाय आहे, जर्शी आहे.
हं. हां. हां, हां, हां. हां, हां.
आणि नंतर क्रॉस झालेल्या पण पलीकडे पाहता आपण ह्या पण गायी आहेत की क्रॉस झालेल्या आहेत.
हं. हां. हां. हं.
यांचा उद्देश एकच आहे की हे जे या भागामधलं त तापमान वाढतं तर त्या तापमानाला या सस्टेन झाल्या झाल्या पाहिजेत.
हं, हं.
यांनी पंचवीस ते चाळीस लिटर दूध दिलं पाहिजे. त्यानंतर आजार पण कमी पाहिजे, हा सगळ्यात महत्त्वाचा, कारण जास्त दूध देणाऱ्या गायी आजारी जास्त पडतात, ह्या कमी आजारी पडल्या पाहिजेत आणि आपल्याला चांगल्या क्वालिटीचं दूध म्हणजे चांगल्या प्रोटीनचं दूध या गायीपासून मिळलं पाहिजे, अशी एक संकल्पना घेऊन चालू केलेला हा जो प्रवास आहे गोविंद कामधेनू वंश सुधार योजनेचा, आज त्यामार्फत जवळजवळ अठरा हजार कालवडी तयार झालेल्या आहेत.
हं. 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 आता याचं एवढं याचं जेवढं अ, शेणखत आता आहे ते भरपूर निघत असेल, मग त्याचं काय करता?
आता याच्यामध्ये विषयच असा आहे की हा एक स सस्टेनेबल म्हणजे शाश्वत गोठा विकासाचा हा एक प्रयोग आहे.
हं. हं.
आज आपण पाहतो की रासायनिक खतं आणण्यासाठी हजारो रुपये आपल्या खेडेगावातून बाहेर बाहेर जातात, म्हणजे आपल्या शेतकऱ्यांचा पैसा बाहेर जातो.
हं. बरोबर. हां.
परंतु आदरणीय श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर साहेब बाबा यांनी एक स्वप्न पाहिलं की आपल्या शेतकऱ्यांच्या खिशामध्ये आपला पैसा कसा राहील, त्यातून मग प्रोम खताची निर्मिती झाली आणि आज जवळजवळ तेराशे पासष्ट महिला ह्या प्रोम खत तयार करतात.
हं. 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 हं.
आपल्याच गोठ्यामध्ये डी ए पीला पर्याय म्हणून आपलं खत तयार करतात आणि पर्यायाने हा जो बाहेर जाणारा पैसा आहे आज त्यांच्या खिशामध्ये राहिला आहे.
हं. हं.
आणि आता असेही काही शेतकरी निर्माण झालेत, चार पाच शेतकऱ्यां किंवा असा शेतकऱ्यांचा एक ग्रुप निर्माण झालेला आहे की तो इथं खत तयार करतो आणि बाहेर विकलं, बाहेरच्या गावांमध्ये विकतो, जेणेकरून बाहेर बाहेरचा आपला पैसा थांबलाच पण बाहेरचा पैसा आपल्या इथल्या महिलांच्या आणि तरुणांच्या खिशात या योजनेमार्फत यायला लागला आहे.
हं.
आणि हा जो दुग्ध व्यवसाय हा शाश्वत आणि एकात्मिक या माध्यमातून पुढं चाललाय.
हं. आता एवढ्या गायांचा चारा आहे, एवढ्या गायांचा चारा आहे, त्याचं नियोजन कसं करता?
जसं मुक्त संचार गोठा झाला, काम कमी झालं, म्हणजे शेण काढायचं नाही, बऱ्यापैकी काम कमी झालं.
हं.
तसं आता एक सगळ्यात मोठं आव्हान होतं आणि मान खटाव हा जो फलटणचा एरिया आहे हा दुष्काळी पट्टा होता, इथं चार पाच महिने पाऊस पडल्यानंतर जनावरांना चारा मिळत नाही.
हं. हं. हं, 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 हं.
मग त्यानंतर अशी एक योजना आली की आपण चारच महिने चारा घ्यायचा आणि तो वर्षभर कसा ठेवू, त्यातून मुरघासाची निर्मिती तयार झाली की हिरवा चारा हा आपण हवाबंद स्थितीमध्ये ठेवला तर तो वर्ष दोन वर्ष राहू शकतो.
हं. हं. हं, हं.
त्यामुळं इथं जर पाहिलं तर मुरघासाची निर्मिती झाली. आज हजारो शेतकरी त्यांच्या गोठ्यामध्ये चार महिने चिकना टिकणारा चारा दोन दोन एक एक वर्ष साठवून ठेवतात आणि असे त्यांची फॉडर बँक त्यांनी डेव्हलप केलेली आहे.
हं. हं. हं.
जसं पंचवीस तीस लिटरची गाय आपल्या गोठ्यामध्ये तयार झाली तसं चाराचं नियोजन पण इथल्या शेतकऱ्यांनी चांगल्या पद्धतीने केलेलं आहे.
हं.
म्हणून यांचा जो प्रवास आहे शाश्वत गोठा जो विकासाचा मार्ग आहे त्या दिशेने यांची वाटचाल चालू आहे.
आता ज्या नॉर्मल गायी आहेत, त्यांच्या दुधात आणि या गायींच्या दुधात काय फरक आहे?
आपण जे पाहतो की यापूर्वी आपण जे ब्रीडिंग करत होतो त्यावेळेला आपल्याला फक्त जास्त दूध देणाऱ्या गायी हाच एक कन्सेप्ट होता, त्यामुळं दुधाची गुणवत्ता ही म्हणजे फॅट एस एन एफ पाहिजे आपल्याला, त्या पद्धतीने मिळत नव्हतं, प्रोटीन कमी असायचं.
हं. हम्म, हम्म.
परंतु ह्या ब्रीडमध्ये आपण सिलेक्शन क्रायटेरिया हा ठेवला आहे की जे बुल निवडलेले आहेत ते सगळे चार झिरो प्रोटीनचे आहेत.
हम्म.
म्हणजे आपल्याला दुधामध्ये साडेतीन टक्के तरी प्रोटीन या गायींच्या माध्यमातून मिळावं ह्या उद्देशानं हे ब्रीडिंग केलेलं आहे.
हम्म, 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 हम्म.
त्यामुळं नुसत्याच आजारी पडणार नाही, नुसतंच वातावरण सहन करणार नाही, तर चांगल्या क्वालिटीचं दूधसुद्धा ह्या आपल्या नवीन ब्रीडच्या कालवडी देणार आहेत, हे यातून नियोजन केलेलं आहे.
हम्म. आता याच्यामधून तुम्ही बायोगॅसचा एक विषय सांगितला, ती प्रोसेस कशी नेमकी सांगा आणि किती पुरवठा होतोय सध्या?
ग्रीन गोविंद बायोगॅस संयंत्र योजना या योजनेअंतर्गत आतापर्यंत गोविंद डे डेअरीनं साडेसात हजार बायोगॅस हे आपल्या पशुपालकांना दिलेले आहेत.
हम्म.
हा फार मोठा विषय, म्हणजे वर्षाला जवळजवळ सात ते आठ कोटीचं बचत पशुपालकांची होती.
हम्म, हम्म.
आता आपण पाहतो हा बायोगॅस आहे, याच्यामध्ये जनावरांच्या शेणापासून हा बायोगॅस तयार होतो आणि ॲडव्हान्स पद्धतीचा हा सिस्टमाची ही जी यंत्रणा आहे, इथं फिल्टर वगैरे लावलेली आहे आणि शुद्ध गॅस घरामध्ये जातो.
हम्म. हम्म. हम्म.
आज हा जो पशुपालक आहे इथला तीन वर्ष बायोगॅस वापरतोय, याच्याजवळ एकतीस हजार पाचशे रुपये हे तीन वर्षामध्ये सिलेंडरसाठी वाचलेत.
बरोबर, हां. हम्म. हम्म.
ते तर वाचलेतच, परंतु हा जादा होणारा बायोगॅस त्याच्यामध्ये त्यांनी लाईटसुद्धा तयार केलेली आहे. कधी जर लाईट नसेल तर पूर्ण प्रकल्पासाठी ह्या बायोगॅसवर लाईट तयार होते.
हम्म. म्हणजे हे हे काय आहे आता बायोगॅसचं कोणतं फंक्शन आहे?
आता बायोगॅसचा हा डोम आहे, याच्यामध्ये बायोगॅस तयार होतो.
हां.
इथं जादा जर बायोगॅस झाला तर तो बाहेर पडण्यासाठी इथं ट्रॅप बसवलेले आहेत ॲडव्हान्स.
हम्म. बरं, हां, हां, हां.
आणि बायोगॅसमध्ये आहे ना, याच्यामध्ये साठ टक्के मिथेन असतो आणि जवळ एक ते दोन टक्के H two hydrogen sulphide असतो.
हम्म. हम्म. हां, हां, हां.
हा थोडा म्हणजे वास येणारा गॅस असतो, तो इथं पकडलेला आहे, त्याचे फिल्टर इथं बसवलेले आहे, त्यामुळे पुढे जर जाणारा गॅस आहे हा शुद्ध गॅस, त्यामुळे आपण घरामध्ये गेलो तरी बायोगॅसचा जो उग्र वास आहे तो आपल्या घरामध्ये येत नाही.
त्याचा वास येत नाही, त्याचा वास येत नाही. ओके. आता ह्या घरात जो वापरला जातो तो बायोगॅस आहे.
हा बायोगॅस आहे, याच्यावर लाईट आणि जे इंधन एल पी जी सिलेंडर आणायला लागत होते, गेली तीन वर्षे एकही सिलेंडर या घरात आलेला नाही आहे.
हम्म. हम्म, हम्म.
त्याचा सगळा खर्च वाचलाय आणि त्याच्यावर डिपेंडन्सी पण वाचलेली आहे.
बरं. हां.
आता याच्या पुढे जाऊन ही जी स्लरी तयार होते, ही स्लरी जी तयार होती ही शेतीसाठी फार उपयुक्त आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
मड पंपाने डायरेक्ट शेतामध्ये ती स्लरी वापरलेली आहे आणि त्यामुळे रासायनिक खताचा वापर कमी झाला आहे.
बरं, हां. हम्म.
आज बघा शेजारच्या शेतकऱ्यांचा जो चारा आहे त्यांच्यापेक्षा यांचा चारा किती चांगला आहे आणि किती हिरवा आलेला आहे. एकतर रासायनिक खताचा खर्च कमी झाला, त्यांचा अवलंब जो आहे तो कमी झाला आणि आपलंच खत आपल्या शेतामध्ये वापरून त्यांनी शाश्वत शेतीचा मार्ग या पद्धतीने स्वीकारला आहे.
हम्म.
म्हणजे ही ग्रीन गोविंद बायोगॅस योजना आज जवळ साडेसात हजार शेतकऱ्यांच्या कुटुंबामध्ये एक नंदनवन ठरलेली आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. जनावर जर आजारी पडलं आणि विशेषतः दूध देणारं जनावर जर आजारी पडलं तर ती शेतकऱ्यांसाठी खूप मोठी चिंता असते आणि त्यासाठी मग जनावरांचा डॉक्टर बोलावणं किंवा औषधोपचार करणं, इंजेक्शन देणं हे उपचार असतात. पण या मुक्त संचार गोठ्यामध्ये जनावरांवर उपचार करण्यासाठी आयुर्वेदिक पद्धतीने ते उपचार केले जातात. त्यासाठी एक वेगळ्या कोपऱ्यामध्ये एक हर्बल गार्डनची सुद्धा स्थापना करण्यात आली आहे आणि जवळपास हे प्रत्येक गोठ्यामध्ये आहे. जर जनावरांना काही झालं तर हर्ब हर्बलच्या माध्यमातून त्यांच्यावर उपचार केले जातात. मी काही वनस्पती तुम्हाला दाखवतो. इथे केअरटेकर आहेत मनीषाताई पवार, त्यांच्याकडून ते मी समजून घेणार आहे की ही झाडं नेमकी कोणकोणती आहेत आणि त्याचा वेगवेगळ्या गोष्टींसाठी फायदा कसा होतो. हे लिंबाचं झाड आहे, इथे लाजळू आहे, इथे लिंबोणी आहे आणि बाकी वेगवेगळी इलायची सहित सगळी झाडं इथे आहेत. लवंग आहे इथे विशेष म्हणजे. ताई मला सांगा, आता ही झाडं जी वेगळी लावलेत, कढीपत्ता, वेखण, म्हणजे मी नावं बघू शकतो, बरीच झाडं आहेत, त्या सगळ्या झाडांचा फायदा काय नेमका?
अ, फायदा म्हणाल तर अ, प्रत्येक गोष्टीचा वेगवेगळ्या उप अ, म्हणजे वेगवेगळ्या आजारांवरती आपण उपचार करतो. त्यापैकी आम्हाला ह्याचा जास्त वापर म्हणजे कोरफडीचा होतो.
हम्म, हम्म, हम्म.
तर कोरफडीचा वापर जो आहे तो आपण मस्टडीज झाल्यानंतर गाईला प्रथम उपचार म्हणून करत असतो.
हम्म, हम्म.
तर ज्यावेळेस प्रथमतः गाईची सूज अ, आपल्याला जाणून येते, त्यावेळेस जर आपण अडीचशे ग्रॅम कोरफड आणि पन्नास ग्रॅम हळद आणि पंधरा ग्रॅम जर चुना अ, एकत्र त्याची पेस्ट करायची आणि ती दिवसातून तीन वेळा लावली की मस्टडीज जो आहे तो अगदी अ, संध्याकाळपर्यंत आपली सूज कमी येते, असं आहे.
हम्म, हम्म. अच्छा, आणि आणि हे हां.
आणि अ, लाजाळू जे आहे तर लाजाळू ज्यावेळेस अंग बाहेर येतं त्यावेळेस त्याची पेस्ट करून लावल्यानंतर त्याचा फरक होतो, असं आहे.
हम्म. हम्म. हां, हां. आणि ते बाहेर एक ते हाडांचं काहीतरी दाखवलं, त्याचं नाव काय?
आणि हां, आणि ते जे हाडजोड आहे त्याचं आपण अ, ते हाडजोडचं आपण पेस्ट करतो.
हां.
ज्यावेळेस एखाद्या जनावराचं हाड अ, मोडलेलं असतं वगैरे असं नॉर्मली, तर मग ते आपण पेस्ट करून त्याच्यावरती आपण त्याचा लेप दिला की त्याने फा फार फरक पडतो.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
आणि त्याच्यानंतर तुम्ही इथं पाहू शकता ही जी काळी निरगुडी आहे ना, मग ते पण आपण द- म्हणजे अ, तो पाला जर गरम करून त्या जागी समजा दुखत असेल एखाद्या गायचा गुडघा वगैरे, हा जो पाला आहे ना हा आपण गरम करून ज्या जागी त्या गाईला वेदना होतात त्या जागी जर बांधला तर याने पण फार फरक पडतो.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म. कोणतं? हां, हां, हां. हम्म, हम्म, हम्म. बरं, आणि आता याच्यात लवंगाचं मला तुम्ही दाखवलं, समजा तिकडे लवंगाचं झाड आहे, लवंगाचा काय फायदा होतो याच्यामध्ये?
तिकडे
ठीक आहे, लवंग आता सध्या नाही उपलब्ध, पण फायदा काय त्याचा सांगा.
हे हां, सध्या उप तर अ, म्हणजे वेगवेगळं आता आपण अ, म्हणजे अ, बऱ्याचशा रोगांवरती पेस्ट करतो.
हां.
ज्यावेळेस अ, हे होतं ना, अ, म्हणजे जनावर अ, असं अ, अ, सडातून ज्यावेळेस लाल अ, रक्त येतं का नाही, त्यावेळेस आपण वेगवेगळे म्हणजे अ, हे लवंग असतं, परत त्याच्यात दालचिनी असते, अशा वेगवेगळ्या प्रकारचे दोन तीन प्रकारचे आपण इन्ग्रेडियंट्स घेऊन ती पेस्ट तयार करून आपण त्यांना ते लाडू तयार करून चारतो असं.
हम्म, हम्म. हां. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरं, आणि आता हे शेवगा आहे, एवढं मोठं शेवग्याची झाडं लावली, याचा काय उपयोग?
आता हा जो शेवगा आणि कढीपत्ता जो आहे ना, तर गा जी गाई स सतत रिपीट होते, एका सिमेन्समध्ये लागत नाही किंवा दोन सिमेन्समध्ये लागत नाही, दोनच्या पुढे सिमेन्समध्ये जर नाही लागली तर त्यांना पाच दिवस अ, शेवग्याचा पाला, पाच दिवस अ, ह्याचा आपल्या कढीपत्त्याचा पाला, हे जर दिलं ना तर मग त्या गायी रिपीट होणं बंद होतात.
हम्म. हं, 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 हं. अच्छा, म्हणजे ह्या हां, हां.
मग असे हे वेगवेगळ्या प्रकारचे आपण जवळ वीस पंचवीस वनस्पती लावलेत, तर ह्याचे वेगवेगळे अशा प्रकारे आपण वापर करतो.
हं. म्हणजे प्रत्येक वनस्पतीचा वेगळा फायदा आहे.
हा वेगळा वापर करतो असं.
या सगळ्या प्रोसेसमध्ये एक महत्त्वाची गोष्ट दिसते, सगळं शाश्वत आहे. त्यासोबतच महिला हा सगळा उद्योग सांभाळतायत आणि माझ्यासोबत ज्या इथल्या केअरटेकर आहेत, ज्या काळजी घेतात इथल्या शेतकरी, त्या मनीषा पवार या मुंबईत राहत होत्या, तिथून येऊन सगळे त्या जनावरांची काळजी घेतात आणि त्या इकडे सेटल झाल्यात. मला सांगा, मुंबईतून मुंबईतलं लाईफ वेगळं असतं, इथं आल्यावर हे जनावरांना शेण काढणं हे ते कसं जमायला लागलं?
ॲक्च्युली ते म्हणजे सासू सासऱ्यांकडे एक गाई होती, मग त्यापासून मी हळूहळू ते काम मला आवडायला लागलं आणि मी ते शिकले.
हं. हं.
आणि त्याच्यानंतर मग हा विचार केला की आपण दुसरा काही व्यवसायात उतरण्यापेक्षा हा व्यवसाय पण चांगलाच आहे.
हं.
मग मग मी ह्या गोठ्याची सुरुवात केली.
हं.
पण याच्या मागे आज आपल्या गोविंद डेअरीच्या ज्या संचालिका आहेत माननीय शिवांजली राजे नाईक nimbalkar, तर वहिनीसाहेब, तर त्या आज एवढी मोठी डेअरी सांभाळतात.
हं. हं. हं.
आज सकाळपासून संध्याकाळपर्यंत त्या डेअरीत राहून आज त्यांनी आपले जे प्रोडक्ट आहेत ते अगदी साता समुद्रापार पाठवलेले आहेत.
हं.
तर आज त्या त्यांचं आज आपण म्हणजे आम्ही ॲक्च्युली त्यांची प्र प्रेरणा घेऊन आम्ही हा व्यवसाय चालू केला आहे. पण त्यांचा आदर्श आम्ही आदर्श आमच्यासमोर ठेवून आज चांगल्या प्रती म्हणजे प्रतीने आम्ही हा गोठा सांभाळतो.
हं, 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 हं. पुढे या. हं.
तर क म्हणजे आज त्यांचा खूप आम्हाला पाठिंबा आहे. आणि मला खूप सांगण्या म्हणजे सांगण्यासाठी अभिमान वाटतो की आज ज्यावेळेस मी हा मुक्त संचार गोठा चालू केला त्यावेळेस अगदी आता ज्या व्हिजिटर येतात आमच्याकडे महिला, तर त्या मला विचारतात की खरंच तुम्ही हा गोठा दोघीजणी सांभाळता?
हं.
तर त्यावेळेस मी आज अभिमानाने सांगते की हो, आज आपण महिला असलो तरी हा आपण अगदी चांगल्या प्र म्हणजे चांगल्या प्र पद्धतीने आज आपण हा म गोठा सांभाळू शकतो.
हं. ही गोविंद डेअरीची सगळी कन्सेप्ट जी आहे मुक्त गोठा, मुक्त संचार गोठ्याची, याच्यामुळे हजारो शेतकरी त्यांनी आधी जोडले, नंतर गायींचं जे ब्रीड आहे ते डेव्हलप केलं, त्याच्यामध्ये तंत्रज्ञान आणलं, इस्रायली पद्धत आणली. परदेशात ज्या पद्धतीने कमी मनुष्यबळामध्ये जास्तीत जास्त जनावरं सांभाळली जातात त्या तंत्रज्ञानाचा अभ्यास केला आणि नंतर शेतकऱ्यांना इथे प्रशिक्षण देऊन त्यांना त्या पद्धतीचा अवलंब करायला लावला. गायींचं पाहिलं. याशिवाय आजच्या काळाची गरज असलेलं म्हणजे आपण बायोगॅसचं बघतोय की इथल्या या या मा मागे जे कुटुंब आहे, वर्षभरात त्यांचे फक्त गॅसचे एकतीस हजार रुपये वाचलेत, तर बायोगॅस असा त्यांनी हजारो शेतकऱ्यांना पुरवला आहे. तर या सगळ्या शाश्वत जे उपाय आहेत, वेगवेगळ्या कंपन्या आहेत, त्या सर्व कंपन्यांनी जर असे शाश्वत उपाय अवलंबले तर बायोगॅसची गरज जी आहे ती पूर्ण होईल आणि जो ऱ्हास पर्यावरणाचा होतो आहे तो सुद्धा वाचण्यासाठी खूप मदत होणार आहे. यावर तुमची मतं कमेंटमध्ये लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर जरूर करा.